सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज <clears throat> लोटार गट या गटसाठी जो शेतकरी मेळावा आहे, जसं एक डॉक्टर जर कोणले आंगले हात लावा तर समजस की ताप आहे, पण त्या व्यक्तीले ताप कितला आहे हे कसं कळणार आहे? जर आपण त्याला थर्मामीटर लावसूत, थर्मामीटर आपले सांगितले ताप 100 आहे, 101 आहे का 102 आहे. जर ताप नाही आपले जसं थर्मामीटर लावा गेल्यानंतर ताप कळस, त्याप्रमाणे आपला लोकसनं आपल्यावर कितलं प्रेम आहे आणि आपण शेतकरीसाठी जर आपले काही करणे हे सिद्ध करायसाठी आपण ग्रामपंचायतनं कोटामीन मार्केटनं इलेक्शन लढलोत. 15 दिवसमा मार्केटना इलेक्शनमा कोणीच निवडू येत नाही, हा मार्केटना इतिहास होता. पण तुम्हासारखा शेतकरीसी आणि सर्व कार्यकर्तासी, प्रेम करणारा लोकेसनी मला मतदान दिलं आणि प्रवाहाना विरुद्ध मला निवडी आणं. त्याचप्रमाणे जो आम्ही प्रत्येक गावमा शेतकरीसनी भेटायला गोत आणि ज्या मार्केटना इलेक्शनमा ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचासनी मदत करेल होती, त्यांना आभार प्रदर्शनसाठी गोत. तर ते सर्वांनी माले कळणं की केळी कट्टी 3% केळी कट्टी कापवलंस आणि तसंच जे भाजीपाला शेतकरी आहेत, खास करीसन पाचोरा तालुकामा, तर तटे मार्केटना टाइम 2:30 वाजेना आहे. तर आम्ही केळी कट्टीना विषय मांडा, त्याला यश होणं. पण मला मुख्य विषय होता की पूर्ण 3% केळी कट्टी बंद व्हायला पाहिजे. पण काही शेतकरीचं म्हणणं होतं की आपण जर तसा मजबूत मुद्दा उचला तर व्यापारी आपली केळी लेणार नाहीत, तर त्यामुळे त्याचे 1.5 टक्कावर समाधान मानं. आणि जो भाजी मार्केटना विषय होता, मना प्रवासमा माले कळणं की 300 गावना जे शेतकरी आहेत, 50% शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद कर टाकेले. शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद का करं की त्याचं मार्केट हे रात्री 2 वाजता सुरू होस. मग वावरमा दिनभर काम बी करणं आणि मार्केटसाठी रातभर बी जागणं, तर या चक्करमा आपला परिसरमधला 50% शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद करं. हा विषय आम्ही लिहिता, त्याले काही प्रमाणमा यश करून 3-4 महिना मार्केटनी तो 5 वाजेना टाइम करा. पण तुम्हाला माहिती आहे, सभापती आणि संचालक ह्या फक्त नावले आहेत. मार्केट आहे फक्त 100% जो विद्यमान आमदार आहे, आमदारना ताब्यामा रास आणि काही ठराविक लोकेसना फायदा व्हायला पाहिजे, यामुळे तडे 2 वाजेना टाइम चालू आहे. जर सर्व शेतकरी ज्या भाजी मार्केटवाला आहेत, ज्या भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत, तसे जर वाटस हुई की आपलं मार्केट परत 5 वाजता सुरू व्हायला पाहिजे, तर त्यांनासाठी आपले आमदार असा विचारणा निवडणं पडी की जो खरं शेतकरीसना विचार करे आणि मार्केट हे 5 वाजता जर सुरू करं, तर यनमा शेतकरीसना आणि ज्या भाजीपाला खाणारा नागरिक आहेत, त्यासना काय फायदा आहे, हे जर आमदारनी समजी लिहिलं, तर असा विचारणाच आमदार आपले पुढे निवडी देण्या पडी. आणि आमदार जर आपण तसा विचारणा निवडा, तर ऑटोमॅटिकच मार्केटना टाईम होऊ सकाळी 5 ना होईल. तर असा प्रवास सुरू असताना आम्ही जो पुढे कपाशीना विषय होना, दादालाड तंत्र, तर दादालाड तंत्रमा जे आपण देखो की कमीत कमी उत्पन्न कमीत कमी क्षेत्रफळमा आपण मारा कमी कमी करीसन, कमी मारामा आपण जर ज्या गड फांद्या आहेत, म्हणजे ज्या उत्पन्न न देणाऱ्या फांद्या, कपाशी 70% ताकद ज्या फांद्या खातीस, त्या फांद्या जर आपण काप्यात, तशी जर आपण छाटणी करी आणि जर 3-4 फुटवर झाडना डीर खुडात, तर आपलं जे ॲव्हरेज कपाशी उत्पन्न हे सध्या 5 ते 10 क्विंटल आहे. हे 5 ते 10 क्विंटल उत्पन्न आपलं 40 क्विंटलपर्यंत कसं होईल, याला दादा लाडनं आपले मार्गदर्शन भेटेले. तर यासाठी आम्ही जवळपास 55 ठिकाणी कार्यक्रम लिहितात आणि अजून पण आपण देखो की बऱ्याच ठिकाणी त्यांनी माहिती शेतकरीचे नाही आहे. आता माहिती व्हायला लागली थोडी थोडी आणि भविष्यामा परत त्याची माहिती होईल तिथेच वडी. तर अशा प्रकारे दादा लाडना येणं आपलं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे शेतकरीसाठी मुख्य उद्देश आहे की त्यांनी जमिनी पात्रता वाढायला पाहिजे, जमिनी पात्रता सुपीकता वाढायला पाहिजे. त्यामुळे जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण या ज्या गोष्टी होत्या, ज्या देवेंद्र फडणवीस शासनामध्ये आहेत, तर त्या आपण पुन्हा कशा होतील, त्या आपण त्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो. शेतकऱ्यांना मुख्य कणा आहे की पाणी, तर नदीनं संवर्धन आणि जास्तीत जास्त बलून बंधारा, म्हणजे जवळपास प्रत्येक 2 किलोमीटरवर एक बलून बंधारा कसा होईल येण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करतो. आणि जर पाणी 24 तास राहणं, जर जमीनमा पाणीनी लेवल राहिली तर शेतकरीला बाकी गोष्टीची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे जर आता आपण देखो की नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री असताना शेतकरीसाठी एक GR काढा की मागेल त्याला सौर पंप. तर सोलरनं आपण जर पंप वापरात तर 24 तास आपले जे वीजनी गरज आहे, म्हणजे जर सोलरना पंप राहणार तर लाईट बिल येणार नाही आणि दिवसभर आपला पंप चालू राहील. आणि जे अडचण आहे मुख्य शेतकरीचे की रातले पाणी भरायला जाणं पडस, ती अडचण पण दूर होईल. आणि आपण यांना मग प्रत्येक शेतकरीले जास्तीत जास्त सौर पंप कसा भेटील, दिवसभर शेतीले पाणी कसं भेटी येण्यासाठी आपण प्रयत्नशील असू. तर पहिला तर आपण देवेंद्र फडणवीस यांना एक धन्यवाद व्यक्त करले जास की तेसनी आपले मागेल त्याला सौर पंप ही नुकतीच योजना 2-4 दिवस जाहीर ही योजना जाहीर कराले. आणि त्याचप्रमाणे भविष्यामा पाणंद रस्ता याचा आम्ही निरोप तसे पोहोचाडेलच आहे. प्रत्येक शेतकरीले त्याचा माल वाहतूकसाठी आणि शेतकरीनं गाडं बैल ट्रॅक्टर आणि वाहतूकनं साधन हाई वावरा पोहोचायला पाहिजे. येण्यासाठी पाणंद रस्ता कसा तयार होतील येण्यासाठी पण आपण पूर्ण प्रयत्नशील आहेत. तर असा एक विषय आहे की येत्या विधानसभामा सर्व शेतकरीसना सन्मान, सर्व शेतकरीसना आशीर्वाद आणि सहकार्य लिसन जर आपण शेती करणारा डॉक्टर या संज्ञेवर जर आपण तुम्हाला विश्वास असेल तर असा शेती करणारा डॉक्टरला जर आपण आमदार करसूत तर आपलं आरोग्य आणि आपलं शेती आणि आपला जो परिसर आहे यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत यांना आपली जी रामराज्यानी गरज आहे आणि जे समाजाचे ते असंतुलन होईल, म्हणजे दोन नंबरच्या ज्या गोष्टी वाढी राहण्यात आणि शेतीला ज्या पूर्व गोष्टी आहेत या ज्या शेतकरीचं नुकसान होई राहणं त्या गोष्टीसाठी आपण सदैव कटिबद्ध राहसूत आणि आपण सर्वांचे सकारात्मक विचार ठेवा आणि आपला सर्वांना आशीर्वाद आणि सहकार्य येणं आपले गरज लाभी अशी मी तुमले सर्वांची विनंती करस. धन्यवाद.